बाहेर पावसाचा जोर वाढत होता. विजांच्या कडकडाटासह कोसळणाऱ्या पावसाच्या सरी जणू माझ्या मनात चाललेल्या घालमेलीला साथ घालत होत्या. आज माझी सुहागरात होती. माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची आणि स्वप्नवत रात्र. कॉलेजमध्ये असताना माझ्या मैत्रिणी जेव्हा अशा रात्रींबद्दल बोलायच्या किंवा काही व्हिडिओ दाखवायच्या, तेव्हा माझ्या मनात लग्नाबद्दल अनेक रोमॅन्टिक कल्पना तयार झाल्या होत्या. मी कामिनी, वय 22 वर्ष, एक साधी पण स्वप्नाळू मुलगी. आयुष्यात कधी कोणा मुलाशी मैत्रीही केली नव्हती, कारण मला वाटायचे की माझा जो कोणी जोडीदार असेल त्याच्यासाठीच मी माझे सर्व प्रेम आणि भावना जपून ठेवाव्यात. माझ्या आईवडिलांनी माझे लग्न त्यांच्या बालमैत्रिणीच्या मुलाशी पुरणशी ठरवले होते. पुरण कर्नाटकामध्ये काम करायचा. दिसायला तो तसा बरा होता, पण त्याचा धाकटा भाऊ धीरज, त्याला पहिल्यांदा पाहिल्यावर माझे हृदय हरपले होते. 60 फूट 3 इंच उंची, पिळदार शरीर आणि गोरावर्ण असलेला धीरज खरोखरच एखाद्या राजकुमारासारखा दिसत होता. पण नियतीचा खेळ बघा, माझे लग्न मोठ्या भावाशी ठरले होते. लग्नाचा दिवस उजाडला. मांडव सजला होता, रोषणाई झगमगत होती. मी नवरीच्या पोशाखात अतिशय सुंदर दिसत होते. मैत्रिणी माझी चेष्टा करत होत्या, मला कानगोष्टी सांगत होत्या. माझ्या मनात एकीकडे पुरणसोबतच्या भविष्याची धास्ती होती आणि दुसरीकडे धीरजच्या रूपाची भुरळ. पुरण दिसायला खूपच सडपातळ होता. धीरजच्या तुलनेत तो अगदीच सामान्य वाटत होता. पण आई वडिलांची मर्जी राखण्यासाठी मी हे लग्न स्वीकारले होते. पण अचानक एक बातमी आली आणि लग्नमंडपात सन्नाटा पसरला. पुरण लग्नातून पळून गेला होता. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझी आई संतापली होती. ती तिच्या मैत्रिणीला, म्हणजे माझ्या होणाऱ्या सासूला बोलू लागली. तिचे लग्न फक्त कोल्हापूरचा कऱ्या सासूला बोलू लागली. जर तुझ्या मुलाला लग्न करायचेच नव्हते तर माझ्या मुलीचे आयुष्य का बर्बाद केले? पाहुण्यांना अजून काहीच माहीत नव्हते. घराची अब्रू वाचवण्यासाठी माझ्या सासूनं एक धाडसी निर्णय घेतला. तिनं धीरजला माझ्याशी लग्न करण्यासाठी विचारले. जेव्हा मला समजले की माझे लग्न आता धीरजशी होणार आहे, तेव्हा माझ्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. चला, जे झाले ते चांगलेच झाले, असे मी स्वतःशीच म्हटले. माझा राजकुमार मला मिळणार होता.
पण मनात एक छोटीशी शंका होती. धीरज माझ्यापेक्षा 6 वर्षांनी लहान होता. तो फक्त 18 वर्षांचा होता. पंडितजींनी मंत्र म्हटले आणि आमचे लग्न झाले. माझ्या मैत्रिणी मात्र हळहळत होत्या. कामिनी, तू एका लहान मुलाशी लग्न केलेस. त्याला सुहागरात म्हणजे काय हे तरी माहीत असेल का? मी हसून त्यांना उत्तर दिले, तुम्ही काळजी नका करू. त्याला काही माहीत नसेल तर मी त्याला शिकवेन. मी सासरी आले. गृहप्रवेश झाला. सासूनं माझे खूप कौतुक केले. रात्री खोलीत जाताना त्यांनी माझ्या हातात दुधाचा ग्लास दिला आणि म्हणाल्या, कामिनी, धीरजला हे दूध नक्की पाज. ही आपली रीत आहे. मी लाजतच खोलीत शिरले. खोलीत धीरजचे फोटो सर्वत्र होते. तो फोटोमध्येही खूपच देखणा दिसत होता. मी नवरीच्या जड पोशाखात बेडवर बसून त्याची वाट पाहू लागले. बाहेर पाऊस अजूनही कोसळत होता आणि माझ्या अंगाची लाही लाही होत होती. तासाभरानंतर धीरज खोलीत आला. त्याला पाहताच माझ्या हृदयाचे ठोके वाढले. तो जवळ आला आणि माझ्या शेजारी बसला. मला वाटले आता तो काहीतरी प्रेमाचे बोलेल, पण तो शांतपणे म्हणाला, कामिनी, तू खूप थकली असशील. जा, जाऊन आराम कर. माझे सगळे अरमान मातीत मिळाले. मी गुपचूप कपडे बदलले आणि परत आले. तर पाहते तर काय, तो चक्क झोपी गेला होता. मी त्याच्या जवळ सरकले. त्याच्या कमरेला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण तो आणखीनच दूर सरकला. त्या रात्री मी एकटीच रडत राहिले. दुसरे बाई मी हसत विचारले, रात्र कशी होती? मी फक्त खोटे हसू दिले. धीरज नाश्त्याच्या टेबलावर बसला होता, पण त्यानं साध्या नजरेनंही माझ्याकडे पाहिले नाही. मला वाटले त्याला कदाचित काहीच समजत नसावे, म्हणून मीच पुढाकार घेण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी मी एक सुंदर आणि मादक नाईटी घातली. मला खात्री होती की धीरज मला या रूपात पाहताच त्याच्या भावना आवरू शकणार नाही. रात्री तो उशिरा खोलीत आला. मी त्याच्याकडे मोठ्या आशेनं पाहिले, पण तो चिडून म्हणाला, कामिनी, हे काय चाललंय? तू माझ्या मोठ्या भावाची बायको होतीस. माझ्या नजरेत तू आजही वहिनीच आहेस. हे लग्न मी फक्त आईच्या शब्दाखातर केलंय. मी तुला पत्नी म्हणून कधीच स्वीकारू शकणार नाही. तुला हवं तर तू दुसरं लग्न करू शकतेस. मी तुला मदत करेन.
धीरजचे हे शब्द म्हणजे काळजावर चालवलेली सुरी होती. ज्या मुलासाठी मी स्वप्न रंगवली होती, तोच मला बहिष्कृत करत होता. आता या घरामध्ये पत्नी म्हणून नव्हे, तर एक अनोळखी व्यक्ती म्हणून मला राहावे लागणार होतं. नियतीची ही थट्टा पाहून माझे डोळे अश्रूंनी भरून आले.
धीरजचे ते शब्द माझ्या कानात एखादा तप्त शिशासारखे टोचत होते.
तू माझ्यासाठी आजही वहिनीच आहेस. हे ऐकल्यानंतर त्या रात्री मला एक क्षणही झोप लागली नाही. मी आरशासमोर उभी राहून स्वतःलाच विचारत होते की माझ्या सौंदर्यात काही कमी आहे का, की नशिबानं माझ्याशी असा क्रूर खेळ मांडलाय? दुसरा दिवस उजाडला, पण माझ्या आयुष्यातला अंधार मात्र कायम होता. धीरज सकाळीच घराबाहेर पडला होता. सासूबाईंच्या नजरेत खूप आशा होत्या. त्या सतत मला विचारत, कामिनी, धीरज सुधारला का? तो तुझ्याशी नीट बोलतो का? मी त्यांना काय सांगणार होते की त्यांचा मुलगा मला स्पर्श करणे तर लांबच, पण माझ्याकडे बघायलाही तयार नाही. सासूबाईंनी मला जवळ घेतले आणि म्हणाल्या, कामिनी, पुरुष कधीकधी खूप हट्टी असतात, पण एका स्त्रीची माया आणि तिचं सौंदर्य कोणालाही झुकवू शकतं. तू धीरजला वेळ दे, त्याच्या आवडीचे पदार्थ बनव, त्याला प्रेमानं जिंकून घे. त्यांच्या शब्दांनी मला पुन्हा एकदा थोडी उमेद दिली. मी ठरवले की मी हार मानणार नाही. मी धीरजसाठी त्याचे आवडते पदार्थ बनवू लागले. तो जेव्हा कॉलेजमधून यायचा तेव्हा मी हसून त्याचे स्वागत करायचे. पण धीरजचा स्वभाव दगडासारखा झाला होता. तो माझ्याशी फक्त कामापुरते बोलायचा. एकदा तर मी मुद्दाम त्याच्या खोलीत गेले आणि त्याच्या हाताला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यानं माझा हात झटकला आणि ओरडून म्हणाला, कामिनी, तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? मला माझ्या अभ्यासात लक्ष द्यायचंय. हे तुझे नटणे थटणे दुसऱ्या कोणासमोर तरी कर. माझ्यावर याचा काहीही परिणाम होणार नाही. त्याचे हे शब्द ऐकून मी पूर्णपणे खचले. लग्नाला आता 3 महिने उलटले होते. एके दिवशी सासूबाईंनी धीरजला खूप झापले. त्यांनी त्याला बजावून सांगितले की जर त्यानं माझ्याशी संसार थाटला नाही तर त्या अन्नत्याग करतील. आईच्या या दबावामुळे धीरज अधिकच चिडला. त्या रात्री तो खोलीत आला आणि त्यानं त्याचे सामान भरण्यास सुरुवात केली. मी रडत त्याला विचारले, धीरज, तू हे काय करतोयस? कुठं चाललायस तू?
त्यानं रागात माझ्याकडे पाहिले आणि म्हणाला, "तुझ्यामुळे आणि आईच्या या रोजच्या कटकटीमुळे मी हे घर सोडून जाते. मी हॉस्टेलमध्ये राहून माझा अभ्यास पूर्ण करेन. जोपर्यंत मी आयुष्यात काही बनत नाही, तोपर्यंत मी या घरात परतणार नाही. आणि तू, तू हवं तर तुझ्या माहेरी जा किंवा इथेच राहा, पण माझ्याकडून पतीच्या प्रेमाची अपेक्षा ठेवू नकोस." धीरजनं रातोरात घर सोडले. सासूबाई ढसाढसा रडत होत्या आणि मी एखाद्या जिवंत प्रेतासारखी उभी होते. धीरजच्या जाण्यानंतर घर अगदी सुने सुने झाले होते. महिने सरत गेले. धीरजचा फोनही येत नसे. एक वर्ष पूर्ण झाले आणि माझ्या आयुष्यात पुन्हा एक वादळ आले. एके दिवशी सकाळी घराची बेल वाजली आणि मी दरवाजा उघडला. समोर पुरण उभा होता. पण तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत एक मुलगी होती. पुरणनं पळून जाऊन लग्न केले होते आणि आता तो माफी मागण्यासाठी परत आला होता. पुरणला पाहून माझ्या जखमा पुन्हा ताज्या झाल्या. पुरण आणि त्याची पत्नी घरात स्थायिक झाले, पण माझ्यासाठी तिथे आता काहीच जागा उरली नव्हती. धीरजनं पुरणला फोन करून सांगितले होते की कामिनीला सांगा की तिनं तिचे आयुष्य जगावे, माझ्या प्रतीक्षेत राहू नये.
मी तिला घटस्फोट द्यायलाही तयार आहे. हे ऐकल्यावर माझा संयम सुटला. मी ठरवले की आता पुरे झाले. ज्या पुरुषाला माझी किंमत नाही, त्याच्यासाठी मी माझे अश्रू का सांडावेत? मी आईवडिलांना फोन केला आणि सर्व हकीकत सांगितली. माझी आई धावत आली. तिनं सासूबाईंशी मोठे भांडण केले आणि मला त्या घरातून बाहेर काढले. माहेरी आल्यावर मी स्वतःला एका खोलीत बंद करून घेतले. अनेक दिवस मी फक्त रडत होते. पण मग एके दिवशी मी आरशात पाहिले आणि ठरवले की जर धीरजला वाटत असेल की मी त्याच्याशिवाय काहीच नाही, तर मी त्याला चुकीचे ठरवून दाखवेन. मी माझे शिक्षण पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. मी टीचर ट्रेनिंगसाठी फॉर्म भरला आणि घरापासून दूर दुसऱ्या शहरात जाण्याचा निर्णय घेतला. 4 वर्ष मी स्वतःला अभ्यासात गाडून घेतले. धीरजच्या प्रेमाची जागा आता जिद्दीनं घेतली होती. माझी ट्रेनिंग पूर्ण झाली आणि मला एका मोठ्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिक्षिकेची नोकरी मिळाली. आता मी एक स्वतंत्र आणि यशस्वी स्त्री होते. पण नशिबाचा खेळ अजून संपला नव्हता. शाळेच्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाची तयारी सुरू होती आणि प्रमुख पाहुणे म्हणून एका विशेष पोलीस अधिकाऱ्याला बोलावले होते. कार्यक्रम सुरू झाला आणि जशी त्या पोलीस अधिकाऱ्याची गाडी गेटवर आली, बँड वाजू लागला. गाडीतून एक रुबाबदार, कडक युनिफॉर्म घातलेला इन्स्पेक्टर खाली उतरला.
त्यानं डोळ्यांवरचा गॉगल काढला आणि थेट स्टेजकडे चालू लागला. त्याला पाहताच माझ्या हातातले फाईल्स खाली पडले. माझे हृदय जोरात धडधडू लागले. तो दुसरा कोणी नसून धीरज होता. तो रुबाबदार पोलीस अधिकारी स्टेजच्या दिशेनं येत असताना संपूर्ण शाळा टाळ्यांच्या कडकडाटाने दुमदुमून गेली होती. पण माझ्या कानात मात्र फक्त माझ्या हृदयाच्या धडधडीचा आवाज ऐकू येत होता. 6 फूट 3 इंच उंची, तोच करारी चेहरा आणि आता अंगावर असलेल्या पोलीस वर्दीमुळे धीरजचे व्यक्तिमत्व अधिकच प्रभावशाली दिसत होते. ज्या धीरजनं एकेकाळी मला वहिनी म्हणून नाकारले होते, तोच आज माझ्यासमोर एक कर्तृत्ववान पुरुष म्हणून उभा होता. मी स्टेजच्या एका कोपऱ्यात उभी राहून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होते. ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला आणि मुख्याध्यापकांनी पाहुण्यांची ओळख करून द्यायला सुरुवात केली. आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले इन्स्पेक्टर धीरज साहेब हे या भागातील सर्वात प्रामाणिक आणि कडक अधिकारी म्हणून ओळखले जातात. मुख्याध्यापकांचे शब्द माझ्या कानावर पडत होते, पण माझे डोळे मात्र धीरजच्या हालचालींवर खिळले होते. कार्यक्रमाच्या शेवटी शिक्षकांचा परिचय करून दिला जात होता. जेव्हा माझे नाव पुकारले गेले, आमच्या शाळेतील सर्वात लोकप्रिय शिक्षिका श्रीमती कामिनी, तेव्हा धीरजच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणार्धात बदलले. त्यानं माझ्याकडे पाहिले आणि त्याच्या नजरेत एक प्रकारची चमक दिसली. कदाचित ती ओळखण्याची खूण होती की पश्चात्तापाची. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व पाहुणे चहापानासाठी मुख्याध्यापकांच्या केबिनकडे निघाले. मी मुद्दामून लांब राहण्याचा प्रयत्न करत होते, पण नशिबाला काहीतरी वेगळंच मान्य होतं. मुख्याध्यापकांनी मला बोलावून घेतले. कामिनी मॅडम, जरा इकडे या. इन्स्पेक्टर साहेबांना आपल्या शाळेच्या प्रगतीबद्दल काही माहिती हवी आहे. मी जड पावलांनी तिथे गेले. धीरज माझ्यासमोर बसला होता. त्याच्या डोळ्यात आता तो जुना 18 वर्षांचा हट्टी मुलगा नव्हता, तर एक समजूतदार पुरुष दिसत होता. त्यानं शांतपणे विचारले, कामिनी, कशी आहेस? त्याचे ते शब्द ऐकून माझ्या डोळ्यात पाणी येणार होते, पण मी स्वतःला रोखले. मी औपचारिकपणे उत्तर दिले, मी ठीक आहे सर, आपण कसे आहात? धीरजनं एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, सर? तू मला सर म्हणतेस? मी तुझे किती शोध घेतले तुला कल्पना नाही. मी तुझ्या माहेरी गेलो होतो, पण तुझ्या आईनं मला घराबाहेर काढले. त्यांनी सांगितले की तू तुझे आयुष्य नव्यानं सुरू केलेस आणि मी त्यात अडथळा आणू नये.
मी काहीच बोलू शकले नाही. माझ्या मनात रागाचा डोंगर होता, पण त्याचबरोबर त्याच्याबद्दलचे ते जुने प्रेमही कुठेतरी जिवंत होते.
शाळा सुटली. पाऊस पुन्हा सुरू झाला होता. मी रिक्षाची वाट पाहत उभी असताना धीरजची पोलीस जीप माझ्यासमोर येऊन थांबली.
"बस, मी तुला सोडतो," त्यानं अधिकारवाणीनं सांगितले. मी आधी नकार दिला, पण पावसाचा जोर पाहून मी गाडीत बसले. गाडीत शांतता होती. मग धीरजनं बोलायला सुरुवात केली. "कामिनी, मला माफ कर. तेव्हा मी लहान होतो. मला फक्त माझ्या करिअरचं वेड होतं. पण जेव्हा मी बाहेरच्या जगात गेलो, तेव्हा मला समजलं की मी काय गमावलंय. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी माझं एका मुलीवर प्रेम जडलं होतं, पण तिनं फक्त माझ्या पैशांसाठी माझा वापर केला. तेव्हा मला तुझी किंमत कळली. तू माझ्यासाठी किती सोसलं होतं हे मला आज समजतंय." तो बोलत असताना त्याचे हात स्टेअरिंगवर घट्ट आवळले गेले होते. त्यानं गाडी एका बाजूला थांबवली आणि माझ्याकडे पाहून म्हणाला, "मी अजूनही तुला घटस्फोट दिलेला नाही, कारण माझ्या मनात कुठेतरी तू आजही आहेस. मला एक संधी देशील का?" मी त्याच्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात पश्चात्तापाचे अश्रू होते. माझ्या मनात विचार आला, जर त्यानं त्या काळी मला स्वीकारले असते तर कदाचित मी आज एक शिक्षिका बनू शकले नसते. त्याच्या नकारानेच मला स्वावलंबी बनवले होते. मी त्याला विचारले, "धीरज, तू आता का परत आलास? जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा तू मला वहिनी म्हणून हिणवले होतेस." त्यानं हळूच माझा हात पकडला आणि म्हणाला, "कारण तेव्हा मी तुझ्या लायकीचा नव्हतो कामिनी. आज मी स्वतःला तुझ्यासमोर उभे राहण्याइतपत सिद्ध केले आहे. मी तुला पुन्हा सन्मानानं घरी नेण्यासाठी आलो आहे." माझ्या मनातील द्वंद्व सुरू होते. एक मन सांगत होते की त्याला माफ करू नकोस, पण दुसरे मन आजही त्याच्यावर तेवढेच प्रेम करत होते. आम्ही त्याच्या घरी पोचलो. तिथे माझी सासू आणि पुरणही होते. मला पाहून सासूबाईंच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पुरण आणि त्याच्या पत्नीनंही माझी माफी मागितली. वातावरणात एक वेगळाच जिव्हाळा होता. रात्रीचं जेवण झाले आणि धीरजनं मला त्याच्या खोलीत नेले. तीच खोली जिथे 8 वर्षापूर्वी माझा अपमान झाला होता. पण आज ती खोली पूर्णपणे बदललेली होती. धीरजनं खोली फुलांनी आणि दिव्यांनी सजवली होती. तो माझ्या जवळ आला आणि त्यानं मला घट्ट मिठीत घेतले.
त्यानं हळूच माझ्या कानात सांगितले, आजची रात्र आपल्या आयुष्याची नवी सुरुवात असेल. आज कोणताही दबाव नाही, फक्त आपले प्रेम असेल. त्यानं मला उचलून बेडवर नेले आणि हळूच दिव्याचा प्रकाश कमी केला. अंधुक प्रकाशात धीरजचे रूप अधिकच मोहक दिसत होते. खोलीत सुगंधी फुलांचा दरवळ पसरला होता आणि मंद प्रकाशात धीरजचे डोळे माझ्याकडे मोठ्या आशेने पाहत होते. आजची ही रात्र माझ्यासाठी केवळ एक शारीरिक मिलन नव्हती, तर 8 वर्षाच्या त्या विरहाचा, त्या अपमानाचा आणि माझ्या संघर्षाचा अंत होता. धीरजने हळूच माझे हात हातात घेतले. त्याचे हात थरथरत होते. तो म्हणाला, कामिनी, ज्या दिवशी तू हे घर सोडून गेलीस त्या दिवशी मला समजलं की घराची लक्ष्मी निघून गेलीय. मी तुला जे दुःख दिलं त्याचं ओझं मी रोज वाहतोय. तुला इन्स्पेक्टरची पत्नी म्हणून नाही, तर या घराची राणी म्हणून पुन्हा स्वीकारण्याची माझी इच्छा आहे. तू मला माफ करू शकशील का? त्याच्या आवाजातील तो प्रामाणिकपणा पाहून माझ्या डोळ्यातले उरले सुरले पाणीही ओघळले. मी त्याला जवळ घेतले आणि त्याचे डोके माझ्या खांद्यावर विसावले. त्या रात्री धीरजने जे प्रेम दिले ते एखाद्या कवितेसारखे होते. त्याने केवळ माझ्या शरीरालाच नाही, तर माझ्या आत्म्यालाही स्पर्श केला होता. 8 वर्षापूर्वी ज्या मुलाने मला वहिनी म्हणून नाकारले होते, तोच आज माझा पती म्हणून माझ्यासमोर नतमस्तक झाला होता. ती रात्र आमच्या आयुष्यातील सर्वात सुखद रात्र ठरली. प्रेमाचा असा एक वेगळाच रंग असतो, जो संकटाच्या अग्नीतून तावून सुलाखून निघाल्यावर अधिकच गडद होतो.
दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा माझी नजर उघडली, तेव्हा खिडकीतून येणारी सूर्याची किरणं माझ्या चेहऱ्यावर पडत होती. धीरज माझ्याकडेच पाहत बसला होता. त्यानं उठताच माझ्या कपाळाचे प्रेमानं चुंबन घेतले, नेमके तसेच जसे स्वप्न मी कॉलेजच्या दिवसात पाहिले होते. आमचा संसार पुन्हा नव्यानं फुलू लागला. काळ बदलला तसा आमचा दृष्टिकोनही बदलला. मी माझी शिक्षिकेची नोकरी चालूच ठेवली आणि धीरजनं त्याच्या पोलीस दलातील कामात मोठी प्रगती केली. आज आमच्या संसाराला 12 वर्ष पूर्ण झाली आहेत. आम्हाला 2 गोंडस मुले आहेत. जेव्हा जेव्हा मी मागे वळून बघते तेव्हा मला जाणवते की जर पुरण लग्नातून पळून गेला नसता तर मला धीरज मिळाला नसता.
आणि जर धीरजनं मला सुरुवातीला नाकारलं नसते, तर मी आज एक यशस्वी शिक्षिका बनू शकले नसते.
आयुष्यात कधीकधी आपल्याला मिळणारे नकार हे प्रत्यक्षात देवाने दिलेली मोठी संधी असते. कामिनीच्या आयुष्यातून आपल्याला हेच शिकायला मिळते की जेव्हा एखादा पुरुष तुम्हाला नाकारतो किंवा परिस्थिती तुमच्या विरोधात असते, तेव्हा रडत बसण्यापेक्षा स्वतःला इतके यशस्वी बनवा की ज्याने तुम्हाला नाकारले त्यालाच तुमच्यासमोर उभं राहण्याची पात्रता मिळवण्यासाठी धडपड करावी लागेल. प्रेम हे केवळ शरीर सुखावर अवलंबून नसते, तर ते परस्पर आदर आणि संघर्षातून निर्माण झालेल्या विश्वासावर टिकते. आज आम्ही एक सुखी आयुष्य जगत आहोत. समाजाच्या भीतीनं किंवा दबावाखाली केलेले लग्न सुरुवातीला कडू वाटू शकते, पण जर दोन्ही जोडीदारांनी एकमेकांच्या कर्तृत्वाचा आदर केला, तर त्याचे रूपांतर एका सुंदर नात्यात होऊ शकते. लग्नासारखा पवित्र निर्णय कधीही जबरदस्तीनं घेऊ नये, कारण ज्या नात्यात मनं जोडलेली नसतात तिथे फक्त तणाव उरतो. पण जर नियतीनं तुम्हाला एकत्र आणलेच असेल, तर कामिनीसारख्या जिद्दीनं स्वतःचे अस्तित्व निर्माण करा.